सारांश लेखनामध्ये काय आहे, तर सारांश लेखनात एक गोष्ट लक्षात घ्या की सारांश लेखन हे आपल्याला अनसीन पॅसेजचं लिहायचं असतं. आपल्याला माहिती आहे 2 पॅसेज सीन येतात आणि एक अनसीन पॅसेज येतो 4 मार्कासाठी. तो जो अनसीन पॅसेज येणार पेपरमध्ये त्याचंच आपल्याला सारांश लेखन म्हणजे समरी रायटिंग करायचं. समरी रायटिंग काय असतं, एखादी गोष्ट नीट समजून घ्यायची आणि नंतर स्वतःच्या शब्दात लिहायची. तिथल्या ओळी जशाच्या तशा कॉपी केल्यात 0 मार्क आहे त्याला. तुम्हाला वाटेल की एवढा मोठा पॅराग्राफ मधून मी 4 ओळी कॉपी करतो आणि लिहितो म्हणजे मग मला मार्क मिळतील का? नाहीच मिळणार. कारण सारांश लेखनाचा पहिला नियम आहे की तुम्ही स्वतःच्या शब्दात मांडायचे. याच्यासाठी तुमची मराठीची वोकॅबलरी तेवढी स्ट्रॉंग पाहिजे, वाचन चांगलं पाहिजे. समरी म्हणजे शॉर्टमध्ये लिहायचंय, 4च वाक्यात लिहायचं, 4च वाक्य हवी आहेत पण ती शुद्ध मराठीत हवी आहेत आणि त्यात त्या पॅसेजचं पूर्ण मिनिंग आलं पाहिजे. ते जर नाही आलं तर मार्क दिले जाणार नाहीत.